हे आहे ओव्याचं झाड. आपण जो मसाल्यात ओवा टाकतो ते मसाल्याचं झाड आहे. ओवा आपण पाहिला आहे फक्त, पण त्याचं झाड कधी पाहिलं नाही. हे बघा, छान आलाय ओवा.
छान आहे. झालं लय येते ढाळा, म्हणजे मोठं झालं का लय मोठे छान येते ही पण.
हां हां, मी तर पहिल्यांदाच बघायला असं.
मी पण.
हं.
बडीशेपचे ना हो, एकदा दोनदा गेले बडीशेपची झाड आलेली.
मला आधी शेपूच वाटलेलं.
हां, बडीशेपचे बघितलेत लय वेळेस, पण अं, नाही येत आणि ते चव पण देत नाही तेवढी त्याला.
हं. पण ते आपल्याकडे बडीशेप कुठे येते? आपल्याकडे नाही. हं. तिकडंच धान्य ना
हां, हे ह्याला विघ्न पडतंय का काय?
पडत असेल ती बी सापडले त्याला काय विना सापडले असेल ते सापडत असेल.
हां, सापडल्यावर. पण सगळीकडे आहे, ह्याच्यावर मवा नाही की.
ह्याच्यावर नाही आज झाले.
हम्म.
त्याच्यामुळे शेंगा गेल्या, शेंगा गेल्या वर्षी लई छान आल्या होत्या.
हां, ज्वारीला बी लईच काळं पडलंय असं.
टाकला म्हणून नाही, हा झाडून काढलं का त्याच्यामध्ये आलाय ती बाबा असं झालं.
पडलेला. हां, कचऱ्यात. हां हां हां. हम्म, ते घरात पडलेलं हे चांगलं आहे की.
हं.
<laughs> चला येता मग ताई. चहा नको आता, चहा कुणी पित बी नाहीत.
या इकडे काय होलं पूर्व आल्या का?
चहा प्यायचा का ग? पिऊ एकच आमच्या इथं पेशी पितय बघा ही मेंबर चहा भावाची.
नको. आमच्या किती बघा चहा. ती कुणाची आहे म्हणजे? मामाची. तुमच्या मामाचे. बर या काय सोयरे असले मला बी म्हणून ती वरच बोलाल ती.
हं.
या दीदी ये.
हा हा हा. आवळ्याचं झाड लावलंय काय की?